नमस्कार शेतकरी मायबापांनो, आज दिनांक 20 एप्रिल 2022ला मोजा खैरी येथील श्री बबलूजी शेट्टे साहेब यांच्या प्लॉटमध्ये आपण सोयाबीन पिकाची पाहणी करतोय. आपल्यापुढे माननीय श्री बबलूजी शेट्टे साहेब आहेत. आपण त्यांना काही प्रश्न करणार. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपला पूर्ण परिचय द्या साहेब.
मी बबलू पद्माकरराव शेटे, मुक्काम पोस्ट खैरी, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. आज रोजी माझ्या शेतामध्ये 1 एकर सोयाबीन मी लावलेला आहे. जवळ तारीख 6 फेब्रुवारी 2021ला. आज 3 महिने, 2.75 महिने होत आले आहे. आज माझ्या शेतामध्ये सोयाबीनची कंडिशन खूप चांगली आहे आणि जवळजवळ माझ्या एका झाडाला 90, 150, 200 शेंगापर्यंत आहे. मी समाधानकारक आहे. क्रांती बायोटेकनी मला जे सजेशन दिलं, त्यांच्या सजेशनप्रमाणे मी वागलो आणि त्याचं मला परिणाम हा आज रोजी इथे दिसत आहे. तर मी समाधानी आहे आणि क्रांती बायोटेकवाल्याचे आज आभार मानतो मी.
नाही सर, बघा कसं आहे, मेहनत तुमची आहे साहेब, तंत्रज्ञान आमचं आहे, पण कसं आहे, वेळोवेळी तुम्ही जे केलेलं आहे ते त्याचं पालन केल्यामुळे आज तुम्हाला याचा अनुभव दिसतोय.
बरोबर.
कारण शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाची आहे वेळ.
आणि वेळोवेळी आपण तुमच्या क्रांती बायोटेक यांच्या सरांच्या सल्ल्यानुसार वेळोवेळी आपण फवारणी केली, त्यांचे खत नियोजन केलं आणि त्यांचा परिणाम आज तुमच्यासमोर दिसत आहे.
स्टॉप करतो.